नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला डब्यासाठी कोरडी वांग्याची भाजी करून दाखवणार आहे. खूपच चमचमीत आणि चवदार भाजी झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इथे वांगे घेतले, वांगे कापून घेतलेत सर्व, त्याचे देठ पण काढून घेतलेत मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही देठ ठेवू शकता. कढई पॅनमध्ये तेल टाकलं आहे, जिरे, मोहरी, लाल तिखट टाकून घ्यायचं, हळद, घरचं काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला थोडासा. परतून झाल्याच्यानंतर एक वाटण तयार केलं आहे मी. तीळ भाजलेले, शेंगदाणे थोडे भाजून घेतले आणि कोथिंबीर, अद्रक आणि लसूण यांची पेस्ट केली आहे. पेस्ट छान परतून घ्यायची तेलामध्ये. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे वांग्याच्या भाजीला तीळ टाकलेले खूप छान चवदार भाजी होते. थोडासा काळा मसाला टाकला आहे विकतचा परत. थोडं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मसाला. थोडं पाणी टाकून, गरम पाणी टाकून मी मसाला परत हे वाफ येऊ दिले. बघा तेल सुटलेलं आहे छान मसाल्याला. कोथिंबीर टाकली आहे थोडी. आता आपण चिरून घेतलेले वांगे टाकले. वांगे आपण तेलातही परतून आधी घेऊ शकतो, पण असेही छान होतात. मीठ टाकून घ्यायचं. भाजी छान मिक्स करून झाकण ठेवायचं. वाफेवर थोडे वांगे शिजून घ्यायचे. त्यानंतर गरम पाणी टाकायचं त्याच्यात.
वांगे शिजेल इतपत गरम पाणी टाकायचं. थोडं अजून टाकून घेतलं मी. परत झाकण ठेवून वांगे छान शिजू द्यायचे. मी दोन तीन वेळेस झाकण ठेवून वांगे शि बघितले. शिजत आली आपली वांग्याची भाजी आता. तीळ, शेंगदाणे आणि लसूण, अद्रक, कोथिंबिरीच्या पेस्टमुळे भाजी खूप छान होते. मी भाजी भाकरीबरोबर, पोळीबरोबर कशासोबतही खूप छान लागते. बघू शकता तुम्ही, तयार आहे भाजी. ते शेंगदाण्याची चटणी घेतली आहे मी. चला तर डब्यात वांग्याची भाजी भरून घेते. खूपच चमचमीत आणि टेस्टी भाजी झालेली आहे तयार. व्हिडिओ आवडल्यास नक्की भाजी करून बघा. या पद्धतीने छान होते भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे शेंगदाण्याची चटणी मी पोळीवर टाकून घेतली. थोडंसं तेल टाकून पोळी डब्यामध्ये देते. धन्यवाद.